आष्टा नगर परिषद निवडणूक 2025 यामध्ये तुमची रणनीती आणि तुमचं नियोजन हे कशा पद्धतीने असणार आहे?
रणनीती हा शब्द लोकांसाठी काम न करणाऱ्यांसाठी आहे. आमची रणनीती नाही, लोकहित, लोकांना सुख देणे, रस्त्याचं, गटरचं, पाण्याचं, योजनांचं हे सुख देणं हीच आमची रणनीती, स्ट्रॅटेजी. हां, ओके.
आता आष्ट्यात महायुती विस्कटलेली आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार हे एकत्र आलेले आहेत. मात्र यामुळे शिवसेना वेगळी झालेली आहे आणि याबद्दल आपलं काय मत आहे मग?
कसं आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या की त्या नेत्यांच्या निवडणुका होतात, त्यांनी कार्यकर्त्यांना थोडं स्वातंत्र्य द्यायचं असतं. लोकल लेवलला त्यांना जे म्हणजे महायुती म्हणूनच काम करायचं असतं, पण त्यातून काही वेगळं मत झालं तर ते Maharashtra मध्ये एक 10% ठिकाणी झालं आहे, ते 90% ठिकाणी नाही झालं आहे. तर त्या 10% ठिकाणी असा तिन्ही नेत्यांनी सगळ्यांना आवाहन केलं आहे की दुश्मन एकमेकाच्या विरुद्ध उभा आहात असं भाषण करू नका, बोलू नका, त्रास देऊ नका. शेवटी विजयी झालेले सगळे महायुतीचेच होतील. त्यामुळे स्थानीय स्वराज्य संस्थेत अगदी ग्रामपंचायतीपर्यंत महायुती करा, तर बिचारे लोकल लेवलचे कार्यकर्ते मरतील, तर त्यांना स्वातंत्र्य द्यावं लागतं की तुम्ही लढा. ओके, चला.
मग याबद्दल तुमची त्यांच्याकडून काही मनधरणी करण्यात आलेली आहे का?
आता मनधरणीच्या पुढे गेली ना गाडी, 21 तारखेला माघारीपर्यंतच त्याला वेळ असतो. त्यानंतर समजा एखादी मनधरणी केली तर तो जाहीर पाठिंबा त्याचा फार उपयोग नसतो, कारण त्याचं चिन्ह येतं मशीनवर. तर आता खरं म्हणजे 5-6 दिवसाची निवडणूक राहिली. ही निवडणूक काही फार मोठी नाही आहे. 2 तारखेला निवडणूक आहे, 30 तारखेला रात्री 10ला प्रचार संपणार आहे. म्हणजे 30 तारखेपर्यंत उलटे दिवस काढले तर 5-6 दिवस आहेत. त्यात मनधरणी करायची असेल तर त्या त्या पक्षाने त्यांच्या कार्यकर्त्यांची केली पाहिजे. कुठेतरी रुसून बसला आहे, बाहेर पडत नाही, समोरच्याचा प्रचार करतोय, ते शोधण्यातच आम्हाला खूप वेळ द्यायला लागेल. पण शिवसेनेचा एखादा नेता आष्ट्यामध्ये असं मिळाला की जो असं म्हणाला की अरे जरा ताठरपणाने वागलाच नाही तर नीट झालं असतं, अजून वेळ गेली नाही, तर अजून वेळ गेली नाही म्हणजे काय तू माघार येणार आहात, तर मग त्या प्रकारचं बोलणं करू. पण आता आम्हाला जे बरोबर लढतो त्यांच्यामध्ये कुठे गडबड होणार नाही याची काळजी घ्यायला लागेल. एकाही मतदाराला संपर्क केला नाही असं होता कामा नये, कारण मतदार हा आपण असं म्हणूया की आग्रही असतो की तुम्ही जरी घरी येता या बाबा, नमस्कार तर करा, माझ्या घरचा चहा प्या, तुमचा नका देऊ, तर त्याच्यात वेळ जास्त द्यायला पाहिजे.
आता जर विकास कामांबद्दल बोलायचं झालं तर काल विरोधकांकडून कागदोपत्री दाखवून असे आरोप करण्यात आले की आम्ही केलेल्या श्रेय कामांचा, विकास कामांचा श्रेयवाद लाटण्याचा प्रयत्न होत आहे, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर हे जनता ठरवेल, जनता ठरवेल.
बरं.
असं आहे की जर 14 ते 19 महायुतीचं सरकार होतं, 2 वर्ष त्यांचं होतं, म्हणजे महाविकास, त्यावेळेला कोविड होता आणि कोविडमध्ये कसे मुख्यमंत्री घरी बसून कारोबार चालवायचे आपल्याला माहिती आहे. मग पुन्हा 22 ते 24 महायुती, पुन्हा 25 महायुती. तर मग विकास कामं कोणी केली याचं उत्तर सर्वसामान्य माणसाला माहिती आहे. यांचं का कोण होतं ना, यांचं केंद्रामध्ये, केंद्रात मध्येही जे 2 वर्ष गॅप पडली ना महाविकासवाली, ती केंद्रात पडली, ती पण नाही पडली. 14पासून मोदीजी पंतप्रधान, 14पासून देवेंद्रजी मुख्यमंत्री, मध्ये एकनाथजी मुख्यमंत्री, पुन्हा 5 वर्षासाठी मोदीजी पंतप्रधान झाले, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. मग आधीचं सुद्धा आम्ही केलं आहे आणि भविष्यातलंही आम्हीच करणार, कारण लोकशाहीमध्ये जो जिंकतो त्याच्या हातामध्ये तिजोरीची किल्ली येते. कितीतरी कोर्ट केसेस झाल्या, ज्याच्या हातात किल्ली आहे तो ठरवतो की किती पैसे विकासाला द्यायचे. तो चांगला असतो, विशेषतः महायुतीचा, त्यामुळे तो समान न्याय देतो, पण तो देतो न्याय. त्यामुळे हे विरोधकांनी म्हणण्याचं काही कारण नाही. त्यांनाही सत्तेमध्ये असणाऱ्याच्याच मागे फिरावं लागतं की बरं तुम्हाला एक रस्ता दे की रे, तू देत नाहीस का, मी आणतो, असं त्याला नाही करता येत. सर्वसामान्य माणसाला इतकं सोपं गणित कळतं की ज्याच्या ज्याच्या हाती काठी त्याचा ससा ना, बरोबर.
एकशे महायुती विस्कटलेली पाहायला मिळत आहे. मग विरोधकांकडून अशी ही टीका केली जात आहे की यांचा यांच्यामध्येच ताळमेळ नाही, तर याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्यांच्यामध्ये कुठे ताळमेळ आहे? मुंबई महानगरपालिका निवडणुकीत रोज भांडतायत. हां, गावोगावची यादी देतील, वेळ नाही मला. पण तू स्थानीय स्वराज्य संस्थांच्या
म्हणजे आष्ट्याच्या बाबतीत हा प्रश्न उपलब्ध होत आहे.
राष्ट्राच्या बाबतीमध्ये सुद्धा, हां, समजा जेवढे म्हणून महाविकास आघाडीचे सदस्य आहेत ते सगळे कुठे एकत्र आहेत? हां, वर वर किती एकत्र आहेत, आतून किती एकत्र आहेत, हा शोधण्याचा विषय. चला.